बाप्पा, माझ्या मनात काय चालू आहे तू जाणतोस, म्हणूनच मी तुला कौल लावलाय. जर माझं म्हणणं योग्य असेल तर प्लीज तुझा उजवा कौल दे.
कसा फेडू मी हा नवस?
जसा बाबांनी फेडला होता.
सुपारी फुटली, सुपारी फुटली.
का घेताय तुम्ही घटस्फोट?
हे हिरे
आठशे कोटीचे आहेत.
लांबी तयार झालाय मूर्ती गणपती पुण्याला न्यायला.
गणपती बाप्पा
मोरया. डम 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 डमरू बाजे, डमरू बाजे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
दरवाजा उघडा हो.
अरे रेल्वेचा दरवाजा आहे हा, तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा नाही.
अरे हा बसलेला दिसलाच नाही, हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही.
नवसाची मूर्ती आमची.
मूर्ती पण नवसाची, हा नवरा पण नवसाचा.
फूल नहीं अंगार है. आपला पहिला प्लॅन फेल गेलाय, दुसऱ्या प्लॅन साठी तयार राहा.
असे किती प्लॅन आहेत आपल्याकडे?
ही गाडी दिल्लीकडे फिरव.
काय?
ए काय बोलला रे?
नाही नाही नाही, कुले कुले काय घेऊन बसला? हिथं टेकवायची ती तिथं टेकवा की.
दोघं भाऊ भाऊ आहे वाटत. तो मोठा मी धाकटा.
मूर्ती इथे नाहीये.
नाहीये. मूर्ती कुठे गेली?
अरे नीम का पत्ता कड़वा है.
आता जास्त बोलला तर एकेकाला चालत्या ट्रेन मधून खाली उतरवीन. अथॉरिटी आहे मला.
खूप दुखताय काय? तुम्ही तो नवस फेडला होता तेव्हा ती आयडिया केली होती तुमच्या वेळेस पुतळ्याची, ती करूया ना. अरे नाही रे, ती भक्ती आणि श्रद्धा सकट सगळ्यांना माहीत झाली, ती पुन्हा नाही करता येणार.